स्वातंत्र्यपूर्व भारतामध्ये अर्थातच ब्रिटिश काळामध्ये मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, अस्पृश्य, अँग्लो इंडियन अशा बऱ्याचशा समूहांना स्वतंत्र मतदारसंघ होते. 1909च्या कायद्याने मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते. 1919च्या कायद्याने शिखांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते. तर 1931च्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये अस्पृश्यांना देखील स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते. ते नंतर पुणे करारानंतर स्वतंत्र मतदारसंघाचं रूपांतर राखीव जागांमध्ये झालं. परंतु आपल्याला हे माहीत आहे का की 1950 नंतर मग हे स्वतंत्र मतदारसंघ गेले कुठे नेमके? मुस्लिमांसाठी असलेले स्वतंत्र मतदारसंघ, शिखांसाठी असलेले स्वतंत्र मतदारसंघ, पारशी समुदायासाठी असलेले स्वतंत्र मतदारसंघ हे समुदाय नेमके मग गेले कुठे? भारताची राज्यघटना तयार झाल्यानंतर या स्वतंत्र मतदारसंघाचं नेमकं काय झालं किंवा याची तरतूद होती ह्या तरतुदीचं नेमकं पुढे काय झालं? आपल्याला माहिती आहे की भारताचं संविधान तयार करत असताना वेगवेगळ्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या होत्या. याच्यामध्ये एक महत्त्वाची समिती म्हणून अल्पसंख्याकांची समिती होती आणि या अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष हे sardar patel होते. परंतु सरदार पटेलांनी मग हे अल्पसंख्याकाचे स्वतंत्र मतदारसंघ याला कन्वर्ट करून ते राखीव जागेमध्ये का ठेवलेले नाहीत? सरदार पटेलांनी ही तरतूदच नाकारली का, असा प्रश्न आपल्या समोर असण्याची शक्यता आहे. अर्थातच सरदार पटेलांनी हे करणं अपेक्षित होतं की अल्पसंख्याकांना असलेले जे स्वतंत्र मतदारसंघ आहेत ते स्वतंत्र मतदारसंघ भविष्यामध्ये कशा प्रकारे टिकून राहतील किंवा त्यांचे स्वतंत्र मतदारसंघाचं रूपांतर हे नंतर राखीव जागांमध्ये कसं होईल हे त्यांनी बघणं गरजेचं होतं, कारण ते अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष होते. परंतु सरदार पटेलांनी असं कोणतंही काम केलेलं नाही आणि यांचं जे स्वतंत्र मतदारसंघ होते हे टिकून राहावेत किंवा त्याचं रूपांतर राखीव जागांमध्ये व्हावं असा कोणताही प्रयत्न केलेला नाही. या उलट सरदार पटेलांचे जे वर्तन होतं ते या सर्वच तरतुदींच्या विरोधातलं होतं, पण तरीही ते अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष होते. झालं काय नेमकं? 11 मे 1949ला अल्पसंख्याक समितीची एक बैठक भरली आणि ही बैठकच या आरक्षणाची किंवा या स्वतंत्र मतदारसंघाची शेवटची बैठक ठरली. 11 मे 1949च्या या अल्पसंख्याकांच्या बैठकीमध्ये सरदार पटेलांनी HC Mukherjee यांच्या माध्यमातून एक वेगळाच खेळ खेळला. HC मुखर्जींना एक वेगळा ठराव या बैठकीमध्ये मांडायला त्यांनी सांगितला. काय झालं नेमकं? HC Mukherjee यांनी या बैठकीमध्ये असा ठराव मांडला की इथून पुढे मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, पारशी, अस्पृश्य अशा कोणत्याही अल्पसंख्याक समूहांना स्वतंत्र मतदारसंघ असणार नाहीत, अशा प्रकारचा ठराव त्यांनी या बैठकीमध्ये मांडला. या बैठकीच्या नंतर सरदार पटेलांनी या सर्वच समूहाच्या म्हणजे जे अल्पसंख्याक समूह होते या सर्व समूहांच्या नेत्यांना मॅनेज करायला सुरुवात केली आणि त्यांनी जवळपास शीख समुदाय असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असतील या किंवा पारशी असतील या सर्वच समुदायाच्या प्रतिनिधींना त्यांनी मॅनेज केलं आणि त्यांना असं सांगायला लावलं की HC Mukherjee यांनी जो ठराव मांडलेला आहे तो आम्हाला मान्य आहे आणि इथून पुढे आम्हाला अल्पसंख्याक म्हणून कोणत्याही सवलती नको आहेत.
याचाच अर्थ काय झाला, तर हे जे काही आतापर्यंत स्वतंत्र मतदारसंघ होते, हे स्वतंत्र मतदारसंघ किंवा जे काही संवैधानिक संरक्षण देण्यात आलेलं होतं, हे संवैधानिक संरक्षण या सर्व समूहांनी नाकारलं. बाबासाहेब आंबेडकर देखील या समितीच्या बैठकीला अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. sardar patel अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या बैठकीमध्ये एच.सी. मुखर्जी यांनी ठराव मांडला आणि जवळपास सर्वच अल्पसंख्याक समुदायांनी आम्हाला इथून पुढे कोणत्याही प्रकारचं संवैधानिक संरक्षण नको आहे, असं त्यांनी या समितीच्या बैठकीमध्ये सांगितलं. यावरून बराचसा वाद झाला. काही सदस्यांनी याला विरोधही केला, पण बाबासाहेब आंबेडकर मात्र एकटेच असे होते की त्यांनी या समितीच्या या बैठकीलाच विरोध केला आणि हा ठराव देखील त्यांनी फेटाळून लावला. बाबासाहेब आंबेडकर या समितीच्या निर्णयाच्या विरोधात जाणार हे sardar पटेलांना अगोदरच माहीत होतं आणि म्हणून sardar पटेलांनी पुन्हा एक डाव रचला आणि त्यांनी असं सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांनाच आपण या समितीच्या बैठकीचे अध्यक्ष करूया आणि हा निर्णय त्यांच्यावरती सोपवूया. बाबासाहेब आंबेडकरांना हे निश्चित माहीत होतं की ज्यावेळेस मी अध्यक्षपद स्वीकारेन या समितीच्या बैठकीचं, त्यावेळेस मला मतदानाचा अधिकार असणार नाही आणि बहुमताने जो निर्णय पास होईल त्याच्यावरती मला शिक्कामोर्तब करावा लागेल. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या अल्पसंख्याक समितीच्या बैठकीचं हे अध्यक्षपदच नाकारलं. त्यांनी असं सांगितलं की मी अध्यक्षपद घेणार नाही, कारण मला मतदानाचा अधिकारच असणार नाही आणि जो निर्णय बहुमताने होईल तो मला स्वीकारावा लागेल. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या समितीच्या बैठकीचं अध्यक्षपद नाकारलं. पण एच.सी. मुखर्जी यांनी मांडलेला जो ठराव होता हा ठराव मतदानाला घेण्यात आला आणि जवळपास 58 विरुद्ध 3 असा ठराव या बहुमताने पास झाला. याच्यामध्ये दोन मुस्लिम प्रतिनिधी होते ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने मतदान केलेलं होतं. बाबासाहेब आंबेडकर या समितीमधले विरोधातले सगळ्यात मोठे नेते म्हणून पुढे आलेले होते आणि समितीने घेतलेला निर्णय मला मान्य नाही हे त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं. शीख समुदायाचे प्रतिनिधी काय करतायत, मुस्लिम समुदायाचे प्रतिनिधी काय करतायत याच्याशी बाबासाहेब आंबेडकरांना काही देणं घेणं नव्हतं. पण बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की जो अधिकार अस्पृश्यांना मिळालेला आहे तो मी कदापिही सोडायला तयार नाही. इतकंच नाही तर इतरांना देखील अधिकार मिळावेत यासाठी बाबासाहेब आंबेडकर भांडत राहिले. शीख समुदायाला स्वातंत्र्यानंतर म्हणजे राज्यघटना तयार झाल्यानंतर ह्या आरक्षणाची कशा पद्धतीनं गरज आहे त्यांनी याच्यामध्ये स्पष्टपणानं सांगितलं. याशिवाय भारताची फाळणी होऊन जो मुस्लिम समुदाय इथं अल्पसंख्याक म्हणून राहिलेला आहे त्यांना आता खऱ्या अर्थानं स्वतंत्र मतदारसंघाची किंवा राखीव जागांची गरज आहे हे देखील बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणाने सांगितलं. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने एक जे मुस्लिम प्रतिनिधी होते ज्यांचं नाव खली कुझमा, तर या खली कुझमा यांनी देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने उभे राहिले, परंतु त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही. खली कुझमा या बैठकीमधून बाहेर पडले आणि त्यांनी थेट पाकिस्तान गाठलं. पुन्हा ते भारतात कधीच आलेले नाहीत, कारण त्यांना हे कळून चुकलं की इथून पुढे भारतामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्रतिनिधित्व मिळणार नाही आणि अल्पसंख्याकांना म्हणजेच मुस्लिमांना इथे न्याय देखील मिळणार नाही. आणि म्हणून ते रागारागामध्ये या बैठकीमधून बाहेर पडले आणि थेट पाकिस्तानला जाऊन राहिले. ते पुन्हा भारतामध्ये कधीच परतले नाहीत. पण बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र तसं केलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपले जे काही हक्क आहेत या हक्कासाठी बाबासाहेब आंबेडकर शेवटच्या टप्प्यापर्यंत लढत राहिले.
या समितीमध्ये देखील ज्यावेळेस हा निर्णय मतदानाला टाकण्यात आला त्यावेळेस 58 विरुद्ध 3 असा हा ठराव पास करण्यात आला. पण बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की हाच ठराव जरी 58 विरुद्ध 3 असा पास झालेला असला तरी मी कोणत्याही प्रकारे माझ्या समाजाचे हक्क सोडणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी स्टेटमेंट असं केलं होतं, ते म्हणाले होते की ज्यावेळेस देशाचा हिताचा आणि माझ्या हिताचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळेस मी देशाच्या हिताच्या बाजूने उभे राहील, मी माझं हित बघणार नाही. पण ज्यावेळेस देशाचं हित आणि अस्पृश्यांचं हित असा प्रश्न निर्माण झाला तर मी मात्र अस्पृश्यांच्या बाजूने उभा असेल, कारण त्यांना त्याची जास्त गरज आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या टप्प्यापर्यंत हा जो काही लढा होता हा लढा लढला. शेवटी हा प्रश्न संविधान सभेमध्ये आला. संविधान सभेमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटेच लढत राहिले आणि त्यांनी इथला जो काही अस्पृश्य समाज आहे, इथला जो काही ओबीसी समाज आहे किंवा ज्याला आपण शूद्र म्हणतो, या समाजासाठी बाबासाहेब आंबेडकर शेवटपर्यंत लढत राहिले आणि त्यांनी त्यांच्यासाठी अधिकार मिळवून देखील दिले. इतकंच नाही तर अल्पसंख्याक म्हणून असलेल्या अँग्लो इंडियन्सला देखील इथून वगळण्यात आलेलं होतं किंवा त्यांच्या जे जागा होत्या त्या देखील रद्द करण्यात आलेल्या होत्या. पण बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 330 ते 334 मध्ये जो अस्पृश्य समाज आहे त्यांच्यासाठी, आदिवासी समाज त्यांच्यासाठी आणि अँग्लो इंडियन्ससाठी ज्या काही राजकीय राखीव जागा होत्या त्या मात्र तिथं मंजूर करून घेतल्या. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेमधले एकमेव असे नेते होते जे अल्पसंख्याकाच्या समुदायाच्या बाजूने शेवटपर्यंत लढत राहिले. बाबासाहेब आंबेडकरांना कोणीही साथ दिलेली नाही आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने या देशाच्या आरक्षणाचे जनक आहेत असं म्हणायला देखील हरकत नाही. आणि म्हणून शाहू महाराजांचं जरी आपण नाव घेत असलो तरी शाहू महाराजांनी या आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली म्हणून त्यांना आपण आरक्षणाचे जनक म्हणतो. पण संविधान सभेमध्ये जे आरक्षण आणलं गेलं ते फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मंजूर झालं आणि ते कायम टिकूनही राहिलं. अस्पृश्यांच्या अधिकारासाठी बाबासाहेब आंबेडकर शेवटपर्यंत लढत राहिले. याचबरोबर अस्पृश्य आणि शूद्र जे बाबासाहेब आंबेडकरांना एकच वाटत होते त्यांच्या हक्कासाठी देखील बाबासाहेब आंबेडकर शेवटपर्यंत लढत राहिले. आणि खऱ्या अर्थानं शीख असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असतील यांचे जी काही स्वतंत्र मतदारसंघ होते किंवा त्यांच्यासाठी असलेली जी काही संविधानिक संरक्षणाची तरतूद होती ही 11 मे 1949 संपुष्टात आली. त्यांच्या कुठल्याही नेत्याने याच्या विरोधामध्ये लढा उभा केला नाही. उलट ते या ठरावाच्या बाजूने मतदान करून संविधान सभेच्या बाहेर पडले. आणि ही जी अल्पसंख्याक समितीची बैठक होती ही समितीची बैठक यांच्या संविधानिक संरक्षणाच्या अधिकाराची शेवटची बैठक ठरली. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र नंतर देखील शीख समुदाय असेल, मुस्लिम समुदाय असेल किंवा ख्रिश्चन असेल किंवा इतर जे काही अल्पसंख्याक आहेत त्यांच्यासाठी देखील बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळ्या तरतुदीच्या माध्यमातून नंतर देखील वेगवेगळे लढे उभे केले. ते संविधान सभेमध्ये भांडतही राहिले. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की या समाजाला किंवा जे काही संविधानिक संरक्षण अल्पसंख्याकांना मिळालेलं आहे ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळालेलं आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे अल्पसंख्याकाच्या संविधानिक अधिकाराच्या संरक्षणाचे खऱ्या अर्थाने जनक आहेत. आपल्याला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय भीम.